तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती वाडी चॅनलवर मी आपलं मनापासून सहर्ष स्वागत करतो. तर हे आपली झकास सेवन हे भेंडी आहे, ती एक महिना झालेला आहे. तर आपण भेंडीच्या नियोजनाबद्दल आज व्हिडिओ बनवणार बनवणार आहोत. तर आपल्याला आज चांगलं नियोजन करून चांगलं चांगलं असं उत्पादन घेता येईल, याच्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवून राहिलेलो आहोत. तर त्याला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर हे आपली भेंडी आहे झकास सेवन एक महिन्याची झालेली आहे. तर आपण हे भेंडी तुम्ही बघू शकता, कड्या आल्या आणि फुलं उगवण्याला सुरुवात झालेली आहे. तर हे आपली अशी भेंडी आहे, हे बघू शकता तुम्ही. हे फुल असं उगवून राहिलेलं आहे. तर तर आपल्या ह्या भेंडीला दोन डवरण दिलेलं आहे, एकवीस वीस झिरो तेरा आणि युरिया हे एक खात आणि एक आपण साधी फवारणी, एक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एक टॉनिक.
तर हे असं नियोजन आपलं आहे. तर तुम्ही सुद्धा असं नियोजन करून भेंडीचं चांगल्यात चांगलं असं उत्पादन घेऊ शकता. तर आपण शेती माहितीविषयी संबंधित असेच व्हिडिओ पुढे बनवण्याचा प्रयत्न क करू. तरी एकदा अजून पुन्हा आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याला कोणत्या कोणत्या औषध्या मारलेल्या आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न क करणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये एव एवढंच सांगण्याचा आपण प्रयत्न केला. जय जवान, जय किसान, धन्यवाद.